अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील वेस सोयेगाव साठवण तलाव हा वेस सोयेगाव परिसरातील शेतीला बळ देणारा महत्त्वाकांक्षी जलसंधारण प्रकल्प असून हा बंधारा परिसरातील शेतकऱ्यांना वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. वेस सोयेगाव येथे 10 कोटी रुपये निधीतून होणाऱ्या रूपांतरित साठवण तलावाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 1 रोजी असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी आमदार काळे बोलत होते. या प्रसंगी जलसंधारण विभागाचे श्री सोनवणे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ठेकेदार, वेस सोयेगाव परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
वेस सोयेगाव रूपांतरीय साठवण तलाव या कामाचं भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. या माध्यमातून हा जो तलाव आहे, बरेच वर्ष, 50 वर्षापासून हा तलाव या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि याचं लिकेज काढून याची साठवण क्षमता वाढवण्याचं काम या माध्यमातून होणार आहे आणि या सर्व परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी होत आहे. असेच इतरही पाझर तलाव, साठवण तलाव या परिसरामध्ये आहे. या पद्धतीने याचेही कामं आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचे आहे, जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये पाणी जे काही पावसाळ्यामध्ये येतं याचं साठवण होऊन जास्त काळ हे पाणी टिकेल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीचे काम आपण हाती घेणार आहोत. तर या सर्व कामांसाठी जो काही निधी लागलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून त्याचं काम होतंय. पुढच्या काळामध्ये अजून हे कामं होण्यासाठी जे काही निधी लागेल त्याचा पाठपुरावा मी या ठिकाणी करणार आहे आणि जे काही संभ्रम लोक पसरवत आहे ते कुठेही आपण शंका न ठेवता हे काम शेतकऱ्यांसाठी आहे आणि आपल्याच परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी आहे, यात कुठली शंका आपण ठेवू नये एवढी विनंती करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.